नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पोयंजे पंचायत समितीच्या निवडणुकीत आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेणार उडी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सुरुवात झाली असून लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचे पडघम वाजणार आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने आपापल्या कार्यकर्त्यांच्या बैठकींचा धडाका मात्र सुरू केला आहे. इच्छुक उमेदवारांच्या नावांची यादीही तयार करण्यात आली आहे. यातच पोयंजे पंचायत समितीकडून भारतीय जनता पार्टीकडून अस्मिता अनंत पाटील यांची एकमताने उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीचं घोंगडं मात्र अजूनही भिजत राहिलं आहे. अजूनपर्यंत कोणाचीही उमेदवारी निश्चित केली नसली तरी काँग्रेसकडून वसंत काठावळे आणि ठाकरे गटाकडून वसंत आदिवले यांच्या नावाची चर्चा मात्र विभागामध्ये जोर जोरदार सुरू आहे. यातच दोघात तिसरा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या करिश्मा आकाश ठोंब थोरवे या निवडणुकीत उतरणार असल्याचे त्यांनी त्यांची तयारी दर्शविली आहे. M S C B Ed शैक्षणिक क्षेत्रात उच्च शिक्षित असून समाजकारणाची आवड लहानपणापासूनच त्यांना जडली आहे. तर त्यांचे पती आकाश पाटील हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलन असतील, शैक्षणिक क्षेत्रातील आवाज असेल, मराठीचा आवाज उठवीत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी ते नेहमीच पुढे सरसावताना दिसत आहेत. त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून तालुकाध्यक्ष रामदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाने उमेदवारी दिल्यास मी निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर या पोयंजे पंचायत समिती गणात तिरंगी लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. तिरंगी लढत झाल्यास हा फायदा कोणाला होणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.